खारघरमधील पापडीचा पाडा गावाजवळ असलेल्या बीट चौकी शेजारच्या रस्त्यालगतची होर्डिंग कोसळल्याची घटना घडलेली आहे. वाऱ्याचा झोत जोरात असल्याने ही होर्डिंग कोसळली. सुदैवाने यावेळी कोणतीही जीवितहानी झालेली नाही. महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी येऊन तात्काळ ही होर्डिंग हटवली. परंतु ही घटना आपल्याला घाटकोपर येथील काही दिवसांपूर्वी घडलेल्या घटनेची आठवण करून देते, ज्यात अनेकांनी आपला जीव गमावला होता. पनवेल पालिका क्षेत्रात देखील मोठ्या प्रमाणात होर्डिंग लावलेल्या दिसून येतात, ज्यामध्ये अनेक अनधिकृत व धोकादायक होर्डिंग्स आहेत. अशा होर्डिंग भविष्यात मोठा धोका निर्माण करू शकतात. त्यामुळे महापालिकेने तात्काळ अशा होर्डिंग्स हटवून भविष्यात होणारी दुर्घटना टाळावी अशी मागणी नागरिकांकडून केली जाते.